माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि या जाहिरातीमधील पुणे ग्रामीण या आल्या आहेत. या जागेचा आपण कास्टनुसार डिटेल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस जाहिरात आली आहे. या जाहिरातीमधील अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख एकोणतीस ऑक्टोबर आहे आणि या जाहिरातीची आवेदनाचा किंवा अर्ज करण्याचा शेवटचा किंवा अंतिम तारीख ही तीस नोव्हेंबर आहे. पहा, पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण आणि हे कधी अठ्ठावीस दहाचं हे परिपत्रक आहे किंवा या जागा आलेल्या आहेत. या पहा, पुणे ग्रामीणसाठी टोटल जागा किती आहेत? एकोणसाठ जागा आहेत. किती टोटल जागा? एकोणसाठ जागा आहेत. यापैकी अराखीव म्हणजेच ओपनसाठी एकवीस जागा आहेत. या एकवीसच्या ओपनच्या एकवीस जागापैकी सात जागा सर्वसाधारण, सहा जागा महिलासाठी आणि पहा तीन जागा ह्या माजी सैनिकासाठी आहेत. अशाच प्रकारे प्रत्येक प्रवर्गाच्या आपण माहिती पाहू. पहा डिटेलमध्ये, अजा म्हणजे अनुसूचित जाती एस सी, या एस सी कॅटेगरीला नऊ जागा आहेत पुणे ग्रामीण आयुक्तालयासाठी. त्यापैकी पाच सर्वसाधारण, तीन जागा महिलासाठी, खेळाडूसाठी जागा नाहीये आणि एक जागा माजी सैनिकासाठी आहे. पहा त्याच्यानंतर पुढचा प्रवर्ग पहा, अज अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, या एस टी साठी पाच जागा आहेत. या पाच पैकी दोन जागा या सर्वसाधारण गटात आहेत आणि दोन जागा या महिला गटासाठी किंवा महिलांसाठी आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रवर्ग बीज अ म्हणजेच एन टी ए हा प्रवर्ग येतो. यामध्ये एकच जागा आहे आणि एक ही सर्वसाधारणमध्ये. त्याच्यानंतर भ ज ब म्हणजेच एन टी बी या प्रवर्गासाठी या जागा आहेत. एन टी बी साठी दोन जागा आहेत, यापैकी सर्वसाधारण एक आणि एक महिला महिलासाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रवर्ग पहा, भ ज क म्हणजेच एन टी सी या प्रवर्गासाठी पुणे ग्रामीणसाठी दोन जागा आहेत, यापैकी एक सर्वसाधारण गटासाठी, एक महिला गटासाठी. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रवर्ग भ ज ड म्हणजेच एन टी डी, या एन टी डी प्रवर्गासाठी पुणे ग्रामीणला एकच जागा आहे आणि ती सर्वसाधारणसाठी आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग S B C, S B C ला एक जागा आहे आणि ती सर्वसाधारणमध्ये आहे. त्यानंतर इतर मागास वर्ग ओबीसी, ओबीसी साठी तेरा जागा आहेत. या तेरा पैकी ओबीसीच्या तेरा जागापैकी तीन जागा सर्वसाधारण, चार जागा महिलासाठी आणि इतर दोन जागा ह्या माजी सैनिकासाठी आहे. त्याच्यानंतर S S C B C S C B सीला किती आहेत? सात जागा आहेत. त्या सात पैकी चार सर्वसाधारण आणि दोन ह्या महिला गटासाठी येतात. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस टोटल जागा किती आहेत? सात. या सात पैकी ई डब्ल्यू एसच्या चार जागा या सर्वसाधारण गटात येतात, दोन जागा महिलासाठी येतात आणि ही एक जागा माजी सैनिकासाठी. अशा प्रकारे पुणे ग्रामीणला या टोटल एकोणसत्तर जागा, यापैकी एकवीस ओपनला, नऊ जागा या एस सीला, पाच जागा एस टीला, एन टी ए या प्रवर्गासाठी एक जागा, एन टी बी साठी दोन जागा, एन टी सी साठी दोन जागा, एन टी डी भजड साठी एक जागा, एस बी सी साठी एक जागा, ओबीसी साठी एक जागा, ई डब्ल्यू एस साठी सॉरी एस सी बी सी साठी सात जागा, ई डब्ल्यू एस साठी सात जागा. अशा प्रकारे या पुणे ग्रामीणच्या जागाचं आरक्षण आहे. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.